नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर आत्ता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि माझी रांगोळी कंप्लीट झाली इकडे. आणि इकडे बोरणांची. रात्रीचे 12:30 झाले आणि आता जस्ट माझी रांगोळी कंप्लीट झाली. इकडे बघू शकताय. आणि इकडे सगळा पसारा, हा सगळा पसारा आता मला आवरून ठेवायचा आहे आणि मग झोपायचं आहे, because सकाळी पण लवकर उठायचं आहे, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सगळी तयारी करायची आहे. सो डेकोरेशन आणि रांगोळी मी आत्ताच प्रिपेअर करून ठेवली आहे, म्हणजे सकाळी उठून माझी जास्त गडबड होणार नाही. आणि आत्ता मग मी झोपते आणि भेटू आपण सकाळी.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे haldi kunku आणि त्याच्यासाठी असं मस्त रेडी झाले, ब्लॅक कलरची साडी वगैरे घालून. haldi kunku प्लस रियांशचं बोरनान अशा दोन्ही गोष्टी आहेत, त्याच्यामुळं आता छान तयारी वगैरे झाली, मी पण रेडी झाली आहे. आता लेडीज वगैरे येत आहेत, तर चला मी तुम्हाला दाखवते कशी तयारी आहे.
तर इकडे छानपैकी ही रांगोळी सिम्पल स्वीट आणि डेकोरेशन पण सिम्पल अँड स्वीट ठेवले बोरनांसाठीचं. सगळ्यात पहिला बोरनांची तयारी. तर बोरनांचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाला आहे आणि खूप लोकांना तो आवडला आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण पाहू शकताय. तर इकडे बोरनांची तयारी पहिल्यांदा चालली आहे, त्याच्यानंतर हळदी कुंकू करणार आहोत. आणि आमच्या ताई इकडे शिरा करतायत. ताई म्हणजे माझ्या चुलत सासूबाई, आहोंची चुलती. आता महिला मंडळी जमायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे जेवढ्या काही महिला जमलेल्या आहेत तर त्यांना पहिल्यांदा मी हळदी कुंकू लावून घेते, कारण काही जणींना घरी जायची गडबड होती, घाई होती, कोणाकडे पाहुणे येणार होते, तर बरेच काही गोष्टी होत्या.
माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू, रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू, हा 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 कुंकू.
तर आता जस्टच रियांशचं बोरनान झाले आणि लहान मुलांची बघा इकडे मजा मस्ती चालू आहे, खाण्यापिण्याची लूट चालू आहे, ज्याला आपण लूट म्हणतो संक्रांतीच्या बोरनांच्या वेळची, तर ते चालू आहे. आणि सगळ्या महिलांना मी इकडे हळदी कुंकू लावून घेतलं, वाण दिलं, त्यानंतर नमस्कार केला सगळ्यांना आणि खूप छान वाटलं. सगळ्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन इकडं आल्या सगळ्याजणी, तर खूप मस्त वाटलं, आनंदाचं वातावरण होतं आणि एन्जॉय पण केला. तर मला गेम्स वगैरे घ्यायच्या होत्या पण तितकासा रिस्पॉन्स नाही भेटला मला, कारण खूप जणींना गडबड होती, घाई होती, जायचं होतं घरी लवकर. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे गेम्स घेतल्या नाहीत. नेक्स्ट टाईम कधीतरी घेऊ.
पण गावामध्ये पहिल्यांदाच असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत होता, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वाटणं साहजिकच आहे. आणि शहरी भागामध्ये बघा प्रत्येक घरामध्ये असे कार्यक्रम होतात, महिला सगळ्या गोष्टींमध्ये उत्साही असतात, सगळ्यात पुढे असतात, एन्जॉयमेंट करायला भेटते, सगळ्या गोष्टींची गेम्स होतात. पण खेडेगावामध्ये असे सहसा कार्यक्रम होत नाहीत. तर मी म्हटलं की यावर्षी आपण करू एक थोडाफार एन्जॉयमेंट, थोडाफार विरंगुळा सगळ्या महिलांना मिळावा या उद्देशानं मी यावर्षी सुरुवात केली आणि खूप छान रिस्पॉन्स भेटला. सगळ्याजणी आल्या, उखाणे झाले, मुलींचे dance, तर मजामस्ती तर झालीच आणि एकंदर मस्त गेला आजचा दिवस. तर खेडेगावामध्ये बघा महिला स्वतःसाठी तितकासा वेळ काढत नाहीत किंवा स्वतःकडे दुर्लक्ष करतात कुटुंब आणि जबाबदाऱ्या या सगळ्या गोष्टींमुळे. तर नेक्स्ट टाईम मी याच्यापेक्षा अजून चांगला कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करेन आणि महिलांना छान विरंगुळा, छान entertainment देण्याचा प्रयत्न करेन. तर त्यांच्या अंगामध्ये लपलेले सुप्त कलागुण बाहेर काढण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ह्याच्यानंतर जो कार्यक्रम होईल त्यामध्ये वुमन्स डे असो किंवा अजून काही, तर हे मी नक्कीच करेन.
मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नाचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे बुज सांगते माझं कुंकू, हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.
तर छान मस्तपैकी कार्यक्रम पार पडला आणि स्वतःसाठी थोडासा वेळ का काढून का असेना रोजच्या कामातून किंवा शेतीच्या कामातून, तर सगळ्या महिला इकडे आल्या आणि छान झालं, मस्त वाटलं सगळ्यांना. शहरी भागातील स्त्रियांना या सगळ्या गोष्टी सवयीच्या असतात, पण ग्रामीण भागामध्ये अशा काहीतरी कार्यक्रमाचं थोडंसं नाविन्य वाटतं आणि छान होतं, पण उत्साहाचं वातावरण होतं आणि सगळ्यांनी मला ॲप्रिशिएट पण केलं. तर आता आपण बघणार आहोत एकदम छान छान उखाणे अँड it's a ukhana time.
चांदीच्या ताटात कच्च्या केळी, कुमाररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हां, वा, छान छान छान.
जिले महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, महेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हां, वा वा वा.
नदीच्या काठी हळदी कुंकवाच्या वाटी, नदीच्या काठी हळदी कुंकवाच्या वाट्या, श्रीधररावांनी मला केली संसारासाठी.
वा वा वा, छान.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, महेंद्ररावांचं नाव घेते रियांशा बोरनांच्या वेळी.
वा वा वा, छान.
पाच पांडव, सहावी द्रौपदा, सातवा सती, बाजीराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हां, ओके.
मला येत नाही.
मला येत नाही असलं कुठं उखाणा असते व्हय.
पहाटेच्या वेळी रांगोळी काढते मोराची आणि महेशरावांचं नाव घेते कन्याई थोरांची.
पहाटेच्या वेळी.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हवास, प्रदीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओके, छान.
समुद्राच्या काठी नाग नागिनीची वस्ती, समीररावांचे नाव घेते आयुष्य जास्ती.
वा वा, छान छान. ऐका,
पहाटेच्या वेळी उमलते कळी, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, कृष्णातरावाचा आणि माझा जन्मजन्मीचा जोडा.
इकडून आली सायकल, तिकडून आली सायकल, मध्ये गुलाबी रस्ता, पांडुरंगाचे नाव घेते एक वाजता.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रणजितरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. हा, तू तू अगं की थांब की दमदर. हा,
कोपऱ्यात ठेवलं जातं जात्यात आहे गो, अहो लग्नच नाही झालं आणि नाव कुणाचं घेऊ.
ना माझ्या मनी राम आहे, निळा सावळा श्याम आहे, संगीताचा सूर आहे, सुखस्वप्नांचा पूर आहे, समाधान आणि वात्सल्याची रास आहे आणि ती पूर्ण करायला उत्तमला अस्मिताची साथ आहे.
छान आमची इकडे अशी मजा मस्ती चालू आहे, हसणं बोलणं. तर कितीतरी दिवसानंतर अशा महिला मंडळी सगळ्या एकत्र जमल्या, तर मस्त क्वालिटी टाईम सगळ्यांनी स्पेंड केला. आणि रियांशची बघा कशी मस्ती चालू आहे. तर लहान मुलांची मजा तर नेहमी असतेच असते. थोड्याफार महिला होत्या इकडे, थोड्याफार घरी गेल्या.
परत परत परत.
मोरपाय ते नावली पैदरवाडी म्हणजे गाव, गावात होती माडी, माडी लावली साडी, साडी लावला चाप, गीता शहाजी माझा बाप, बापान लावली जाई, गीता माझी आई, पाण्यात होती नाव, ऋषिराज माझा भाऊ, भावान लावली अगरबत्ती, मी झाली टिंबटे म्हणजे सौभाग्यवती.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, नामदेवांचे नाव घेते पत्नी या नातेने.
कोल्हापूर शहर भोवतीनं गारेगार, मध्ये अंबाबाईची शिकार, अंबाबाईच्या शिकारी मोठं मोठं सोनं, सोनं मारतं फेक, आणि आनंदरावाचं नाव घेते उरुडकराची लेक. रामाच्या आगात उभी रामाच्या बागात, रामाच्या बागात सीता होती उभी, सीताच्या हातात तांब्याची कळशी, तांब्याच्या कळशीत गंगाचं पाणी, आणि आनंदरावाचं नाव घेतो फळ अमृतावाणी.
वा वा वा.
माझं नाव, माझं माझं गाव, आयण्याचं कुकली ते हौशी तिचं नाव.
तर मी गुलाबाची फुलं आणली होती आणि ती सगळ्या महिला मंडळींना मी इकडे वाटत आहे केसामध्ये घालण्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये माझी फॅमिली खरंच खूप सपोर्टिव्ह आहे आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या सासूबाईंना या सगळ्या गोष्टीचा उत्साह असतो. त्या मला नेहमी प्रोत्साहन देतात की तू हे कर, तू ते कर. तर खूप छान वाटतं.
काय करतोय श्री हे?
आणि आतमध्ये आमचा कार्यक्रम चालू होता तोपर्यंत रियांशनं बघा कशी पूर्ण रांगोळी रंगवून टाकले, सगळं पूर्ण खराब केलंय. आणि त्याला आतमध्ये घेऊन मग आमचं थोडंफार dance, entertainment.
आपण बघितलं की मुली किती सुंदर dance करतात आणि कुठल्याही प्रकारचा dance क्लास वगैरे न करता इतका सुंदर जर dance जमत असेल तर अजून काय म्हणू शकतो. आणि त्यांनी मला बजावून सांगितले की वहिनी हे व्हिडिओमध्ये टाकायचं नाही, तरी पण मी इकडे टाकते, कारण आपल्याला कळलं पाहिजे की गावाकडे पण किती हिडन टॅलेंट आहे. फक्त आपण सगळ्यांनी मिळून त्या टॅलेंटला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. म्हणजे असे भरपूर सारे तारे चमकतील गावाकडून सुद्धा. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी इकडे बसून शिरा खाण्याचा आनंद घेतला आणि मस्त झालं होतं शिरा पण.
एक नंबर झालाय शिरा. शिरा छान झालाय.
असंच पाहिजे म्हणजे कधी हात सांगायला.
याला जमतं सगळं
रोज शिकायला लागले लोक. टीव्हीचं थोडं.
तर आमचा आता हळदी कुंकवाचा आणि बोरनांचा सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.